नमस्कार, माझे नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत पेन आणि palliation department, Kolhapur Cancer Centre, Kolhapur इथे. जेव्हा पेशंटचा डायग्नोसिस होतोय, आता ओरल कॅन्सरचे मी विचार केला तर पेशंटला ट्यूब असतो, ट्यूबसोबत ट्यूबचं पण काळजी घ्यावं लागतो. तर आपल्याकडे केअर गिव्हर फोरम्स म्हणून आहेत, ते 3-3 आठवड्या, 4-4 आठवड्यामध्ये त्यांना आपण बोलून घेतो आणि त्यांना ट्रेनिंग देतात की हे ट्यूबचं कसं काळजी घ्यायचं. ठीक आहे, आता कोलोस्टॉमी ट्यूब आहे तर त्यांचं कसं काळजी घ्यायचं. जे नॉर्मल गोष्टी आहेत ते घरीच करू शकतात ते, त्याच्यासाठी त्यांना लांबून येऊन हॉस्पिटलला यायची गरज नाही आहे. तसं त्यांना थोडं थोडं शिकवले जातं. फेंटॅनिल पॅच कसं लावायचे, गोळी कशी द्यायची, गोळीचं प्रमाण कसं मोजायचं, आणि काय गोळीने काय साईड इफेक्ट होतोय, काय साईड इफेक्ट झालं तर फर्स्ट लाईन, सेकंड लाईन तुम्हाला काय वापरता येईल, काय इंजेक्शन तुम्ही तुमच्या लोकल डॉक्टरकडे लावता येईल, ते सगळं मी त्यांना अंदाजे एज्युकेट करतोय. ते एज्युकेशन पण खूप महत्वाचं आहे. त्याच्याने काय होतंय, बऱ्याच हॉस्पिटल ऍडमिशन्स आणि एवढं लांबून एवढा पळापळी करून त्यांना घेऊन यायची गरज कमी होतात. आणि फॅमिली फिजिशियन सोबत पण आपण मी फोनवर बोलून थोडंफार कोऑर्डिनेट केलं तर बऱ्याच मायनर मायनर गोष्टी तिथे सॉल्व्ह होतात. हे आहे मोठे जे काय सपोर्ट सिस्टम आहे त्यांचं फॅमिली कॅन्सर पेशंटचे, ते आहे केअर गिव्हर आणि त्यांचं फॅमिली. त्यांनी फॅमिलीचं ओव्हरऑल इमोशनल, सायकोलॉजिकल जे काय सपोर्ट ते जे काय देतात ते कोणी देऊ शकत नाही, जे ॲज अ डॉक्टर आम्ही पण देऊ शकत नाही. मी जास्त जास्त काय सांगू शकतो की बाबा हे हे करा, पण घरी जाऊन 24 तास पेशंट सोबत ते तर तेच राहणार आहे ना, तर मग त्यांना पण आपल्याला सपोर्ट करायची गरज आहे. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. सोबतच फोन नंबर दिलेला आहे, काय वाटलं तर फोन करून आम्हाला विचारू शकता. Thank you.